पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षात देशाचा चेहरा मोहरा बदलून टाकलाय. प्रत्येक घटकाचं जीवनमान उंचावण्यासाठी मोदी यांनी अथक प्रयत्न केले आहेत. त्यामुळं या निवडणुकीत त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना बहुमतानं विजयी करणं गरजेचं आहे. Kolhapur ची सुज्ञ आणि जाणकार जनता हे काम निश्चितपणे करेल याची खात्री आहे, असे उद्गार खासदार dhananjay mahadik यांनी काढले. Kolhapur आतील राजारामपुरीमध्ये प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी आयोजित मिसळ पे चर्चा या कार्यक्रमात ते बोलत होते.
Kolhapur लोकसभेचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी राजारामपुरीमध्ये मिसळ पे चर्चा कार्यक्रम घेण्यात आला. खासदार dhananjay mahadik, प्राध्यापक जयंत पाटील, सत्यजित कदम, माजी महापौर दीपक जाधव, मुरलीधर जाधव, किरण जाधव, संगीता खाडे, माणिक पाटील चुयेकर, वीरेंद्र मंडलिक यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तेचा वापर समाजातील वर्षानुवर्ष उपेक्षित असलेल्या घटकांच्या उन्नतीसाठी केला. त्यातूनच बांधकाम कामगारांसह असंघटित क्षेत्रातील कष्टकरी वर्गासाठी विविध योजना सुरू केल्या. महिलांसाठी मोफत गॅस सिलेंडरपासून ते लखपती कन्या योजनेपर्यंत अनेक उपक्रम सुरू केलेत. त्यातून देशातील तब्बल 3 कोटी कुटुंब दारिद्र्य रेषेच्या बाहेर आणण्यात पंतप्रधान मोदी यांनी यश मिळवलंय. आता सबका साथ, सबका विकास आणि सबका प्रयास हा मंत्र यशस्वी करून देशाचा चेहरा मोहरा पालटण्याचं काम मोदींनी केलंय. त्यामुळं त्यांना सक्षमपणे काम करण्यासाठी अबकी बार 400 पार ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठी संजय मंडलिक यांना विजयी करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. तर प्रचाराचं योग्य नियोजन आणि पंतप्रधान मोदींच्या योजनांचा घराघरात मिळालेला लाभ यामुळं Kolhapur आतील सर्वसामान्य नागरिक महायुतीच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. त्यामुळं मंडलिक यांच्या विजयाची चिंता करण्याची आवश्यकता नाही, असं मत प्राध्यापक जयंत पाटील यांनी व्यक्त केलंय. मुरलीधर जाधव, दीपक जाधव, सत्यजित कदम यांनीही मनोगताद्वारे संजय मंडलिक यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी संजय पाटील, भाजपचे महानगराध्यक्ष विजय जाधव यांच्यासह परिसरातील मान्यवर आणि नागरिक, व्यापारी उपस्थित होते.